नमस्कार. Shrividya बालक मंदिर प्राथमिक शाळेतर्फे सर्व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण राष्ट्रगीत म्हणणार आहोत, तरी सर्व उपस्थितांना मी विनंती करते की उभं राहून राष्ट्रगीताचा मान राखावा.
Janaganamana अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की. जोरात आवाज आला पाहिजे. भारत माता की. वंदे वंदे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
जनांना हार्दिकम स्वागतम. शाळेच्या या वार्षिक स्नेहसंमेलनात उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आनंदिता मनपूर्वक स्वागत करते.
Good morning to all. On the behalf of Shrividya Primary School, I, Saransh, welcome all honorable invitees.
रसिक हो, मुलांचा पहिला गुरु म्हणजे त्यांची आई. त्यानंतर त्यांचे पहिले पाऊल शाळेत पडते ते खेळवाडी. हळूहळू ते मूल आईचे बोट सोडून शाळेच्या मॅडमनाही आपलेसे करते.
But at the first day of the school, he jumbles.
After some days, he adjusts himself.
शाळेत आल्यावर हीच मुले इतकी रममाण होतात की शाळा हे त्यांना आपले घरच वाटू लागते. शाळेतच त्यांचा सर्वांगीण विकास होण्यास सुरुवात होते.
They learn many activities like dance, rhymes, game, craft, et cetera in the school.
आणि या सर्व ॲक्टिव्हिटीजमधील आणखी एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे हे स्नेहसंमेलन.
We eagerly wait for our annual Culture Day. I know all of you are also eager to see the program.
तर रसिक हो, या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत इयत्ता चौथीचे सन दोन हजार एकवीस बावीस ह्या वर्षीची माजी गुणवंत विद्यार्थी आणि हे उद्घाटक आहेत अर्णवी चात्रे,
Rudra Hazare,
Amruta Kulkarni
Vedant Kale,
आणि वेदा धोंड. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यासाठी शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका श्रीमती नीला अष्टपुत्रे मॅडम यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
Vedika will welcome Neela ma'am.
धन्यवाद वेदिका.
And it's an honor to call our chief guest on the stage now. Please welcome them with a big hand. I, I request Neela ma'am to welcome these students.
Thank you, ma'am.
चला तर मग कार्यक्रमाचे उद्घाटन करूया. यानंतर मी नीला मॅडम व सर्व ताईदादांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करावे.
On this occasion, students are performing Saraswati Stavan.
नाही माईक पाहिजे का मॅम अजून? शारदे मा, हे शारदे मा, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे मा, हे शारदे
दे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. तू स्वर की देवी है, संगीत तुझसे, हर शब्द तेरा है, हर गीत तुझसे. तू स्वर की देवी है, संगीत तुझसे, हर शब्द तेरा है, हर गीत तुझसे. हम हैं अकेले, हम हैं अधूरे, तेरी शरण हम, हमें पार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. मुनियों ने समझी है, गुनियों ने जानी, वेदों की भाषा पुराणों की वाणी. मुनियों ने समझी है, गुनियों ने जानी, वेदों की भाषा पुराणों की वाणी. हम भी तो समझे, हम भी तो जाने, विद्या का हमको अधिकार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ.
या सदाबहार सरस्वती स्तवनाने व या दिव्याच्या साक्षीने सगळे वातावरण कसे प्रसन्न झाले आहे ना. यानंतर मी नीला मॅडम व सर्व ताईदादांना धन्यवाद देत व विनंती करते की त्यांनी स सभागृहातील आपले स्थान ग्रहण करावे.
In the honor of our chief guest, students are performing the welcome song.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू, मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. सुज्ञतेचा नम्रतेचा, सुज्ञतेचा नम्रतेचा डौल आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
हॅलो सारांश, कार्यक्रमाचे उद्घाटन तर झाले, छानशा गाण्याने पाहुण्यांचे स्वागतही झाले. मग आता आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. तर रसिक हो, आम्हाला माहिती आहे पुढील कार्यक्रमासाठी तुम्ही खूप उत्सुक आहात. पडद्यामागील आमचे चिमुकले कलाकारही उत्सुक आहेत आपली कला सादर करायला. चला तर मग सुरू करूया धमाल.
At the very first, the students of Khelwadi are performing Ganpati Bappa song. So let's start enjoy the program. Thank you.
Thank you.